पंधरा ऑगस्ट व्हेज खा किंवा नॉनव्हेज खा हे सांगण्याचा अधिकार ह्या महानगरपालिकेनं नाही, आयुक्तांना बिलकुलही नाही. लोकांनी काय करावं, काय नाही करावं, काय खावं, काय नाही करावं, काही नाही खावं हे त्यांना सांगण्याचा अधिकार नाही. आम्ही जाहीर आवाहन करतोय की ज्यांना नॉनव्हेज खायचं त्यांनी खावं. ह्याच्यात व्हेज नॉनव्हेज हा वादच नाहीये. अनेक लोक व्हेज खातात ना, त्यांना विरोध नाहीये, पण जे नॉनव्हेज खातात, जे आमच्यासारखे लोक नॉनव्हेज खातात, आमचे अं, अगदी पाहिलं तर अं, कल्याण डोंबिवलीमध्ये जे आमचे आगरी कोळी बांधव आहेत ते काय करणार त्या दिवशी? आणि हे तुम्ही काय आमच्यावर व्हेजिटेरियनिझम लादताय? आमच्या राज्यात येऊन आमच्यावर तुम्ही लादताय की कल्याण डोंबिवली की जो महापालिका के आयुक्त थे उनको सस्पेंड किया जाए, जो भी हो, मुझे पता नहीं वो कौन है, क्योंकि वेज नॉन वेज ये मुद्दा उनका नहीं है. स्वतंत्र दिन पे हम क्या खाएं हमारा अधिकार है, हमारा स्वातंत्र है. वो नहीं हमें बचा- बता सकते कि वेज खाए या नॉन वेज खाए. हम तो बिल्कुल नॉन वेज खाएंगे, हमारे घर में खाते हैं. हमारे घर में नवरात्रि को भी हम हमारा जो प्रसाद होता है उसमें प्रॉन्स होते हैं, मच्छी होती है, क्योंकि ये हमारी परंपरा है, ये हमारा हिंदुत्व है. और वहां के जो आगरी कोळी बांधव है वो कहाँ जाएंगे? ये कोई धर्म की बात नहीं और ये कोई देश हित की बात नहीं है कि वेज नॉन वेज खाओ, जो भी खाते हो घर में क्यों घुस के बात करें.
आता पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी महानगरपालिका फतवा काढते आणि त्या दिवशी मांस मच्छी विक्रीवरती बंदी आणते. पंधरा ऑगस्टला हा काय आहे? हा देशाचा स्वातंत्र्य दिन, लोकांनी आनंद साजरा करण्याचा दिवस आहे. हा धार्मिक उत्सव नाहीये, हा हा शौर्याचा दिवस आहे. लक्षात घ्या, हा शौर्य दिवस आहे. या दिवशी आम्हाला विजय प्राप्त झालेला आहे, आम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि ते स्वातंत्र्य नरेंद्र मोदी, अमित शहा किंवा devendra fadnavis यांच्यामुळे मिळालेलं नाहीये. या स्वातंत्र्यासाठी रक्तपात झाला, हिंसाचार झाला, बॉम्ब फुटले, लोकांनी तुरुंगवास भोगला. त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष किंवा आता जी विचारसरणी आहे मांस मच्छी न खाणाऱ्यांची, ते कुठेच नव्हते. आणि तुमच्याकडे मागणी केली कोणी की स्वातंत्र्य दिनी मांसाहार वर्ज्य? हे काय नवीन थोतांड आहे या महाराष्ट्रामध्ये? आणि या थोतांडाचे जनक कोण आहेत? devendra fadnavis सांगतात काँग्रेसच्या काळामध्ये. अहो, काँग्रेसचं सोडून द्यावं, तुमचं बोला. काय झालं की काँग्रेसच्या काळात तुमच्या स्वप्नात सुद्धा तुमच्या छातीवर काँग्रेस बसलेली आहे आणि आम्ही बसलेलो आहोत. काही विचारा, काँग्रेसच्या काळात, नेहरूंच्या काळात, काय नेहरूंच्या काळात, काय काँग्रेसच्या काळामध्ये तुम्ही महाराष्ट्राला काय नपुसंक बनवताय का? छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर गेले, ते काय वरण भात तूप खाऊन त्यांचे मावळे लढत होते का? ते मांसाहारच करत होते चांगल्या प्रमाणात. पेशवे सुद्धा मांसाहार करत होते, बाजीराव पेशवे. त्याशिवाय युद्धावर लढता येत नाही. आता सीमेवरचं सैन्याला सुद्धा मांसाहार करावाच लागतो ना. वरण भात तूप पोळी खाऊन, श्रीखंडपुरी खाऊन नाही युद्ध लढता येत. तुम्ही महाराष्ट्राला नपुसंक करता, नामर्द करताय. devendra fadnavis, हे फतवे मागे घ्या.
तुम्ही मराठी माणसाची संस्कार आणि संस्कृती खतम करताय. स्वातंत्र्य दिनी काय नवीनच होतं, स्वातंत्र्य दिनी मांसाहार नाही. तुम्ही नका खाऊ ना, बरं तुम्ही लपून खाताय ना सगळे, आपण सगळे लपून खातात, मग लोकांवरती ही बंदी का लादताय? प्रत्येक प्रकारची बंदी लादली जाते. बंदी बंदी, हे खाऊ नका, ते खाऊ नका, हे कपडे घालू नका, ते कपडे घालू नका, हे बोलू नका, ते बोलू नका. हा देश आहे की बंदीशाळा आहे? हा महाराष्ट्र आहे की बंदीशाळा? हे बंदीराष्ट्र झालेलं. या विरोधात सर्व मराठी माणसांना एकत्र येऊन आवाज उठवावा लागेल. पंधरा ऑगस्ट हा धार्मिक सण नाही, हा विजयी दिवस, विजय उत्सव मनवण्याचा दिवस आहे. पण भारतीय जनता पक्ष प्रत्येकाला धार्मिक स्वरूप देत आहे. तुमचं तुम्ही बघा हो, तुम्ही द्या श्रीखंडपुरीच्या पार्ट्या, तुम्ही द्या पुरणपोळ्या. जे सरकार कामाख्या देवीच्या मंदिरात रेडे कापून जन्माला आलं, त्यातल्या काही लोकांनी रेड्याचा मांस प्रसाद म्हणून खाल्लाय, मला माहिती आहे, मी तिथे होतो. नंतर जे सरकार फडणवीसांचं गुवाहाटीला रेडे कापून, बकरे कोंबड्या कापून, बदकं कापून तिथे, हे मी जबाबदारीनं बोलतोय, त्या सरकारला मांस मच्छीचा तिटकारा यावा याचं मला आश्चर्य वाटतंय.